मनोज जरांगे स्वतःचं मत वाढवण्यासाठी आंदोलन करतात, मराठा समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांची टीका. तर जरांगे मराठा समाजाचे नुकसान करत आहेत. जरांगेंची मागणी आरक्षणाची नाही तर राजकीय, लाखे पाटलांची टीका. हैदराबाद गॅजेटसंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये कॅवेट दाखल, तर मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक आणि सहकारी गंगाधर काळकुटे यांच्याकडून कॅवेट दाखल. जी आर विरोधात याचिका आल्यास कोर्टाला मराठा समाजाची बाजू ऐकावी लागणार. मनोज जरांगे पाटलांना आज रुग्णालयातनं डिस्चार्ज मिळणार. जरांगे पाटील नारायणगडावर जाणार. जरांगे पाटलांवर छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये उपचार सुरू. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये आत्महत्या केलेल्या किंवा मृत्युमुखी पडलेल्या सात मराठा बांधवांच्या वारसांना राज्य सरकारच्या वतीनं आर्थिक मदत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सात मराठा बांधवांच्या वारसांच्या नावावर प्रत्येकी दहा लाख रुपये पडताळणी करून वर्ग केले जाणार. फडणवीसांनी दिलेलं आरक्षण काँग्रेसला टिकवता आलं नाही, तर काही लोक राजकीय सदम्यातनं बाहेर न आल्यानं टीका करतात. बाळासाहेब थोरातांच्या टीकेवरून राधाकृष्ण विखे पाटलांचा पलटवार. मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान तीन आंदोलकांचा मृत्यू. बीडमधील मृत आंदोलकांच्या कुटुंबाला तानाजी सावंत यांची मदत. सावंतांकडून बीड जिल्ह्यातील तीन पीडित कुटुंबांना प्रत्येकी तीन लाख रुपयांची मदत. उल्हासनगरमध्ये दहशत माजवणाऱ्या गुंडाची पोलिसांकडून धिंड, तर काही दिवसांपूर्वी आशळे गावात गुंडांनी वाहनाची तोडफोड केली होती. तोडफोड केलेल्या परिसरात गुंडांची धिंड काढण्यात आली. पालघरमध्ये हैदराबाद गॅजेटच्या निर्णयाचा जी आर या ठिकाणी जाळण्यात आला. पूर्वी सेनेकडून जी आरची होळी. मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देऊ नये ही आंदोलकांची भूमिका. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात शेजारील टॉवरवर चढून तरुणाचं आंदोलन. महानगरपालिकेनं अधिग्रहित केलेल्या जमिनीचा ताबा देण्याची मागणी. अमरावतीच्या दर्यापूरमध्ये जुन्या वादातनं एकावर चाकू आणि दगडांनी हल्ला, तर गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये रजत जाधव या व्यक्तीवर हल्ला. हल्ला करणारे दोन पोलिसांच्या ताब्यात.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.